जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स मध्ये दसरा व दिवाळीनिमित्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंट मध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसा प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास सहा भेट वस्तू फायनान्स सुविधा उपलब्ध आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल राहता मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस ही अत्यंत धक्कादायक बातमी सकाळी सहा वाजता मला मिळाली खरं तर जेव्हा त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापांचं माझं संभाषणही झालं काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी येथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पाही मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि ने आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्यालाही माहिती आहे की विखे परिवार आणि करडेले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून कैल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जे अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविदीला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्मान्य कडेले साहेबांना आमच्या विखे पडले परिवाराच्या वतीने पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो नामदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहे ते दुपारून निघतील माझ्या वती अंतिम आमचा पूर्ण परिवार असेल ते खरं तर त्यांचं मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी पुर, झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहिलाही देखील तो पण नाही अविश्वसनीय झालेला आहे सगळं म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल की काल अतिशय आनंदात म्हणजे जोकिंग चालू होतं हसत केलं आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे मग आता ते आज मी सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो विमान पकडला इथं पोहोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर नंतर व्यवस्थित पत्रिका देऊ शकेल त्यावेश अशा अनेक आठवणी आहेत एक विशिष्ट आठवण सांगणं अवघड आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत आता मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जाता हॉस्पिटलला जाणार आहे दर्शन घेणार आहे मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मगच मी या सगळ्या गोष्टी ठीक करू शकेल थँक्यू धन्यवाद राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी दसरा व दिवाळी निमित्त खरेदी करा सहावार नववार ऑरेगेंजा काटपदर पैठणी डोला सिल्क कांजीवरम पार्टीवेअर फॅन्सी प्रिंटेड साडी तसेच रेडीमेड ब्लाउज फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर राहता तालुका राहता जिल्हा अहिला नगर शरद अशोक उगले मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा